नमस्कार मंडळी, मी लक्षित सावंत पुन्हा एकदा घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन एक्सेल फॉर्म्युला आपल्या यूट्यूब चॅनल Excel Bharatवरती. तर आज आपण बघणार आहोत SUMIF, SUM आणि SUMIFS. ठीक आहे, हा एकच फॉर्म्युला आहे, पण त्याच्यामध्ये थोडे थोडे मॉडिफिकेशन्स करून आपण त्याच्यावरून काय काय इनपुट्स आणि आउटपुट्स घेऊ शकतो ते बघूयात. ठीक आहे, तर चला सुरू करूया. तर मंडळी, तुम्ही बघू शकाल मी एक इथे डेटा घेतलेला आहे, एक सॅम्पल डेटा नेहमीप्रमाणेच, आणि आपण आज जे फॉर्म्युलाज बघणार आहोत ते आहेत SUM, SUMIF आणि SUMIFS. या तिघांमध्ये जर फरक बघितला तर जास्त काही तुम्हाला फरक आढळून येणार नाही. जर बघितलं तर पहिला फॉर्म्युला चालू होतो SUM, दुसरा फॉर्म्युला चालू होतो SUMIF आणि तिसरा फॉर्म्युला चालू होतो SUMIFSने. ठीक आहे, तर सुरुवात करूयात आपल्या सगळ्यात पहिल्या फॉर्म्युल्यापासून, ज्याचं नाव आहे SUM. तर SUM फॉर्म्युला जो आहे तो काय करतो? SUM ज्याला आपण इंग्लिशमध्ये बोलतो ॲडिशन, SUM म्हणजे सगळ्यांचं समेशन किंवा ॲडिशन, जेवढ्या पण व्हॅल्यूज असतील, फक्त न्यूमेरिकल व्हॅल्यूज, नंबर्स जे असतात त्यांना सगळ्यांना ॲड करणं, टोटल करणं, ह्यालाच बोलतात SUM. तर सिम्पल फॉर्म्युला आहे, चालू करूयात. सगळ्यात आधी कुठलाही फॉर्म्युला चालू करताना आपण इक्वल्स टू he sine use करतो. तर आपण नेहमीप्रमाणे इक्वल्स टू हे यूज करणार आहोत. त्याच्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये टाईप करणार आहोत आपल्या फॉर्म्युल्याचं नाव जे आहे SUM, S U M. जसं आपण नेहमी करतो की पूर्ण फॉर्म्युला टाईप केल्यानंतर एक ब्रॅकेट द्यायचा असतो. तर जेव्हा तुम्ही फॉर्म्युला कुठलाही टाईप करता तेव्हा तुम्हाला तिकडे नाव लिहू लिहून आलेलं असतं. तर ते नाव पूर्ण करायला, तो फॉर्म्युला चालू करण्यासाठी आपण टॅब कीचा यूज करतो. तर आपण आपल्या कीबोर्डवरती टॅब की यूज करणार आहोत, जेणेकरून आपला फॉर्म्युला स्टार्ट झालेला आहे. ठीक आहे, आता इथे दरवेळीप्रमाणे जसे एक्सेल आपल्याला दाखवते की कंडिशन्स काय आहेत, कंडिशन्स म्हणजे अटी काय आहेत एक फॉर्म्युला कंप्लीट करण्यासाठी. तर इथे आहेत number one, number two, dot dot dot, म्हणजेच काय तेच पुढे घेऊन जात जाणार. ठीक आहे, तर तुम्ही multiple numbers, numbers in the sense की सेल, आता जर मी इथे वन आणि टू असं जर प्रेस करून एंटर दाबलं तर काय करणार, थ्री असं त्यांनी मला आउटपुट दिलेलं आहे. म्हणजेच काय, त्यांनी वन आणि टू ह्या दोन व्हॅल्यूजला SUM केलं. पण आपल्याला इथे काय हवं आहे की आपण आता डेटा बघूया. इथे डेटामध्ये काय काय आहे, आपल्याकडे कमीत कमी आपल्याकडे टोटल सात कॉलम्स आहेत. सात कॉलम्समध्ये आपल्याकडे डेट आहे, सेल्स पर्सन आहे, सिटी आहे, product, unit sold, unit price आणि टोटल सेल. तर जेव्हा आपण आपला एक डेटा पूर्ण बघतो तेव्हा आपल्याला आढळून येतं की आपल्याकडे हे जे तीन कॉलम्स आहेत या तीन कॉलम्समध्ये व्हॅल्यूज आहेत ज्या नंबर्समध्ये आहेत. ज्याचाच अर्थ असा की आपण ह्या तिन्ही कॉलम्समध्ये हा SUM फंक्शन यूज करू शकतो. आता समजा मला हा कॉलम ई जो आहे ज्याच्यामध्ये युनिट सोल्ड जे लिहिलेलं आहे, तर ते युनिट सोल्डचं मला टोटल हवी असेल तर मी काय करणार, आपला फॉर्म्युला पुन्हा एकदा चालू करूया. फॉर्म्युला चालू करताना इक्वल्स टू टाकणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर आपण टाईप करणार आहोत SUM, एस यू एम, आणि SUM टाईप केल्यानंतर त्यांनी हायलाईट केलेला आहे जो फॉर्म्युला आहे. टॅब की आपण तेव्हाच यूज करू शकतो जेव्हा तो फॉर्म्युला हायलाईट होतो. ठीक आहे, तर आता मी जर टॅब कीचा यूज केला तर तो फॉर्म्युला माझा चालू झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत की जो कॉलम ई आहे, युनिट सोल्डवाला कॉलम, मला हे बघायचं आहे की ओव्हरऑल आपला जितका पण डेटा आहे त्याच्यामध्ये किती युनिट सोल्ड झाले आहेत आत्तापर्यंतचे. तर मी काय करणार की त्या कॉलम्समधल्या सगळ्या व्हॅल्यू सिलेक्ट करणार. सिलेक्ट करण्यासाठी माऊस यूज करा आणि माऊस यूज करून झाल्यानंतर पूर्ण कॉलम सिलेक्ट करून ठेवा. जेव्हा पूर्ण कॉलम तुमचा सिलेक्ट होईल त्याच्यानंतर तुम्ही एंटर डिरेक्टली दाबू शकतात किंवा मग ब्रॅकेट कंप्लीट करून, म्हणजे क्लोज पॅरेंथेसिस ज्याला बोलतो, पॅरेंथेसिस ब्रॅकेट ओपन आणि क्लोज करण्यासाठी ज्याला बोलतो आपण पॅरेंथेसिस, तर तुम्ही ब्रॅकेट दाबू शकतात किंवा किंवा तुम्ही एंटर डिरेक्टलीही दाबू शकतात. ठीक आहे, जेणेकरून आता तुम्ही जर इथे बघत असाल तर इथे मला एक व्हॅल्यू आलेली आहे two hundred and sixty four, जीच काय आहे की युनिट सोल्डची टोटल जी आहे, ती टोटल ॲडिशन जी आहे ती आलेली आहे टू सिक्स्टी फोर. तुम्ही इथे सुद्धा पाहू शकतात. ठीक आहे, इतका सोपा फॉर्म्युला आहे SUM. तर आपण आता दुसऱ्या फॉर्म्युलाकडे वळूयात जो आहे SUMIF. आपण आता जस्ट बघितलं SUM. SUM म्हणजेच काय की त्यांनी सगळ्यांचं ॲडिशन केलं. आता इथे जो फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये पूर्ण जे फॉर्म्युलाचं नाव आहे ते आहे SUMIF. If म्हणजे काय, एक अशी कंडिशन, म्हणजे तो तुम्हाला विचारतोय की SUM तेव्हाच करा जेव्हा ही कंडिशन मीट होईल. ठीक आहे, इफ म्हणजेच काय की जर ही कंडिशन मीट होत आहे तरच मला SUM करायचा आहे. तर आपण आता त्याचं एक लाईव्ह एक्झाम्पल बघूया फॉर्म्युला सकट. तर मी काय करतो आहे, एक फॉर्म मी आता फॉर्म्युला परत आपण चालू करूयात. ठीक आहे, इक्वल्स टू दिलात, फॉर्म्युला चालू झाला. आता मी SUM फक्त टाईप नाही करणार आहे, SUMIF मला टाईप करायचं आहे. तर SUMIF इथे आलेला आहे आणि मी टॅब की दाबून फॉर्म्युला कंप्लीट करतो आहे. ठीक आहे, फॉर्म्युला चालू झालेला आहे आता आपला. आपण आता बघूयात एक असा यूज केस, एक असा सिनारिओ ज्याच्यामध्ये आपण SUMIF यूज करू शकतो. तर SUMIF आपण कुठे यूज करणार आहोत? आता माझ्याकडे एक कंडिशन मी अशी तयार करतो की मला हे जे सिटी is a column आहे, सिटी कॉलममध्ये आपल्याकडे इकडे खूप साऱ्या सिटीज दिलेल्या आहेत, सुरत, पुणे, मुंबई, बँगलोर एक्सेट्रा एक्सेट्रा, भरपूर सिटीज आहेत. आता मला फक्त एवढंच बघायचं आहे की सुरतमध्ये किती युनिट्स सोल्ड झाले. युनिट्स म्हणजे जे आपले प्रोडक्ट्स आहेत, हेडफोन, टॅबलेट, स्मार्टवॉच जे काय आहेत, मला ओव्हरऑल बघायचं आहे की त्याचे किती युनिट सोल्ड झाले सुरतमध्ये. तर मी काय करणार, इथे फॉर्म्युलामध्ये जर तुम्ही बघाल तर इथे तुम्हाला एक क्रायटेरिया दिलेला आहे, कंडिशन्स दिलेल्या आहेत. तर सगळ्यात पहिली कंडिशन अशी येते ती रेंज. रेंज म्हणजे काय मित्रांनो, तो विचारतोय तुम्हाला की क्रायटेरिया जो आहे तुमचा, जसा आपला क्रायटेरिया असणार आहे सुरत सिटी जो क्रायटेरिया आहे, तर ती क्रायटेरिया कंप्लीट करायला तो विचारतोय की मला रेंज दे की त्या रेंजमध्ये जाऊन मी तो क्राय तो क्रायटेरिया शोधेन. तर आपली रेंज काय असली पाहिजे, ही जी सिटी हा जो कॉलम आहे त्याच्यामधले सगळ्या व्हॅल्यूज ही माझी एक रेंज झाली. रेंज म्हणजे एक सेल नसतो, एक पूर्ण सेलचं सिलेक्शन्स कंटिन्युअस एका कॉलममध्ये किंवा एका रोमध्ये सेलचं सिलेक्शन ज्याला आपण बोलतो रेंज, जे तुम्ही इथे पाहू शकता. ठीक आहे, तर मी इकडे एक रेंज सिलेक्ट केलेली आहे. आता त्या रेंजमध्ये माझी कंडिशन आहे सुरत.
ठीक आहे, तो विचारतोय क्रायटेरिया. क्रायटेरिया म्हणजे काय की बाबा सम इफचा जो क्रायटेरिया आहे तो काय आहे, तर आहे तो सुरत. तर सुरत मी डिरेक्टली टाईप नाही करणार. जर मी डायरेक्ट टाईप करायला गेलो तर इथे काय येतं आहे की तो मला फॉर्म्युलाच देतोय. तर कुठलीही व्हॅल्यू, कुठलाही क्रायटेरिया जेव्हा आपण एका फॉर्म्युलामध्ये ॲड करत असतो तेव्हा आपल्याला त्याला डबल कोटेशन मार्क्समध्ये टाकायचं असतं, एक टेक्स्ट व्हॅल्यू. ठीक आहे, तर आपण डबल कोटेशन मार्क्स यूज करूया. डबल कोटेशन मार्क्स यूज केल्यानंतर आपण टाईप करणार आहोत सुरत. एक्झॅक्ट मॅच असलं पाहिजे मित्रांनो, एक्झॅक्ट मॅच असलं पाहिजे. जर मी सुरतची स्पेलिंग रॉंग टाईप केली तर हे मला इथे बरोबर आउटपुट देणार नाही आहे. ठीक आहे, मग मी परत डबल पॅरेंथ डबल कोट्स टाकून तो सुरतचा क्रायटेरिया कंप्लीट करतो आहे. त्याच्यानंतर प्रत्येक कंडिशननंतर आपण कॉमा देतो, तो कॉमा द्यायला विसरू नका. ठीक आहे मित्रांनो, तर आता आपण काय केलेलं आहे, इफची कंडिशन मीट केलेली आहे. म्हणजे काय की बाबा सम if, SUM तेव्हाच कर जेव्हा ही कंडिशन मीट होत असेल. तर आपण क्रायटेरिया दिला सुरत, त्याच्यानंतर रेंजसुद्धा दिली. तर आता तो विचारतोय की बाबा ठीक आहे, आता सम काय करायचं आहे तुला. आपल्याला सम करायचं होतं युनिट सोल्ड, तर मी युनिट सोल्डचा जो कॉलम आहे तो पूर्ण सिलेक्ट करणार आहे आणि तो कॉलम सिलेक्ट करून झाल्यानंतर मी एंटर दाबतो आहे. तर तुम्ही बघू शकाल इथे एक व्हॅल्यू आलेली आहे, जी व्हॅल्यू आहे ट्वेंटी सेवन. तर ट्वेंटी सेवन ही जी व्हॅल्यू आली आहे ही सुरत जी सिटी आहे त्याच्यामध्ये जितके पण युनिट सोल्ड केलेले आहेत त्यांनी त्याचा सम केलेला आहे. तर आपण एकदा चेक करूयात. सिटीवरती मी फिल्टर लावतो, फिल्टर लावून झाल्यानंतर मी सुरत ही सिटी सर्च करतो. तर इथे बघाल टोटल युनिट सोल्ड सत्तावीस आणि आपण इथे जो फॉर्म्युला आपला टाईप केला त्याच्यामध्ये काय आलं, टोटल युनिट सोल्ड सत्तावीस. ठीक आहे, आपण ह्याचं एक अजून एक एक्झाम्पल बघूया मित्रांनो. अजून एक एक्झाम्पल असं की आता सुरत जर मी टाईप केलं, ठीक आहे, जसं मी आधी म्हटलं की आता तुम्हाला एक स्पेसिफिक क्रायटेरियाज द्यायला लागणार. तर आता मला मुंबई बघायचं असेल तर मला काय करायला लागेल की सुरतच्या जागी मला इथे चेंज करायला लागेल मुंबई. फॉर्म्युलाच्या आतमध्ये जाऊन मी मुंबई चेंज केलं तर मला मुंबईच्या व्हॅल्यूज त्यांनी देऊन आल्या. तर तुम्ही दरवेळेला जाऊन फॉर्म्युलाच्या आतमध्ये चेंज करत बसणार का मित्रांनो? तर नाही. आपल्याला काय करायचं आहे आता इकडे की मी हा जो सेल आहे इथे मी टाईप करणार मला जे टाईप करायचं आहे ते, जसं की जो क्रायटेरिया असणार आहे माझा तो. आता मी इथे टाईप केलं मुंबई, ठीक आहे, तर ह्यांनी माझ्या फॉर्म्युलावरती काही इफेक्ट आला आहे का, काही चेंज आला आहे का, तर नाही. मग मी काय करणार, हा जो फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युलामध्ये जिथे मी मुंबई लिहिलेलं आहे, ठीक आहे, ते मी डिलीट करून टाकतो आणि इथे आता मी ह्या सेलची रेंज देतो, म्हणजे हा सेल सिलेक्ट करणार, जो क्रायटेरिया आहे त्याच्या जागी मी हा सेल सिलेक्ट करणार आणि जसं मी एंटर दाबणार तसा आता इथे फॉर्म्युला आपला अपडेट झालेला आहे. तर आता मी इथे मुंबईच्या जागी जर मी इथे पुणे टाईप केलं तर तुम्ही जसं मी एंटर दाबणार पुणे टाईप करून तसं तुम्ही बघू शकाल की इथे जी व्हॅल्यू आहे ती आपली चेंज होणार आहे. बघितलं मित्रांनो, नाईंटी फोर. ठीक आहे, तर असा तुम्ही हा सम इफचा फॉर्म्युला ट्वीक करू शकतात.
तर मित्रांनो, वळूयात आपल्या तिसऱ्या फॉर्म्युलाकडे, जो सम जी फॅमिली आहे त्यांचाच एखादा कुठला तरी वंशज जो आहे तो आहे SUMIFS. ठीक आहे, पण सम, SUMIF आणि SUMIFS ह्या तिघांमध्ये जसं मी बोललो छोटा छोटा जरी फरक असला तरी तो खूप मोठा फरक बदलून जातो. जर जसं तुम्ही बघाल सम केल्यानंतर आपल्याला त्यांनी पूर्णच्या पूर्ण युनिट्सचं सम दिलेलं आहे, तसंच सम इफनी आपल्याला एक स्पेसिफिक युनिटचं सम दिलेलं आहे. जर मला उद्या कोण येऊन बोलतं आहे की मला दोन सिटीजचं एकसाथ युनिट मला काढून दे, तर मी काय करणार, मी इथे एकच सिटी सिलेक्ट करू शकतो, बरोबर? मी एका वेळेला दोन सिटीज इथे टाईप करू शकत नाही. तर मग आपण काय करू शकतो? ठीक आहे, तर आपल्याकडे येतो SUMIFS, म्हणजे काय, मल्टिपल कंडिशन्स. इथे काय होतं आपल्याकडे एक कंडिशन, एक अट, त्याच्यामध्ये तो आपल्याला व्हॅल्यू येऊन देत होता. पण आता आपल्याला SUMIFS जे बघायचं आहे त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, मल्टिपल क्रायटेरिया. फॉर्म्युला अगदी सिमिलर असणार आहे मित्रांनो, पण थोडं त्याच्यामध्ये आपल्याला एक ॲडव्हान्स, एक अपर हँड, म्हणजे जे एक वरचा वरची बाजू जी मिळते आपल्याला, जी आहे की आपण मल्टिपल सिटीजचा एकत्र सम करू शकतो, ते आपण बघूयात. आता फॉर्म्युला चालू करतोय मित्रांनो. फॉर्म्युला चालू करताना इक्वल्स टू दाबायचं आहे. इक्वल्स टू दाबून झाल्यानंतर सम, आपल्या फॉर्म्युलाचं नाव जे आहे SUMIFS, I F S, ठीक आहे, किंवा SUMIFS, SUMIF S, काहीही बोलू शकतात तुम्ही त्याला. ठीक आहे, ते दाबून झाल्यानंतर आपण फॉर्म्युला चालू करण्यासाठी टॅब कीचा यूज करतो आहे. टॅब की यूज केल्यानंतर आपला फॉर्म्युला चालू झालेला आहे मित्रांनो. तर पहिलं तुम्ही बघाल की इथे आता आपल्याला त्यांनी आधीच सम रेंज सम रेंज विचारलेली आहे. जेव्हा आपण सम इफचा फॉर्म्युला चेक करत होतो त्याच्यामध्ये त्यांनी आधी आपल्याला क्रायटेरिया विचारला, आता तो आपल्याला विचारतोय सम रेंज. का? कारण की इथे सम रेंज एकच असणार आहे, पण क्रायटेरियाज आपल्याकडे मल्टिपल्स असणार आहेत. ठीक आहे, तर आपण सम रेंज काय सेम आपण तीच घेऊया, युनिट सोल्ड. मी युनिट सोल्डला सिलेक्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर क्रायटेरिया रेंज वन, जसं आपण पहिली रेंज दिलेली ती क्रायटेरियाची रेंज होती, आता आपल्याकडे क्रायटेरिया रेंज वन विचारतो. ह्याचाच अर्थ काय की आपल्याला पुढे तो मल्टिपल क्रायटेरियाज ॲड करायचा ऑप्शन देतो आहे. तर मी क्रायटेरिया रेंज वनसाठी परत एकदा सिटी सिलेक्ट करणार आहे. त्याच्यानंतर मी कॉमा देतोय आणि इथे मी क्रायटेरिया रेंज वनमध्ये सुरत टाईप करू शकतो किंवा कुठल्याही सिटीचं नाव टाईप करू शकतो, पण आतासाठी मी ही जी ब्लँक सेल आहे ती सिलेक्ट करतो. जसं आपण वरती इथे केलेलं आहे की जिथे मी ब्लँक सेल सिलेक्ट केले त्याच्यामध्ये पुणे टाईप केलं आणि त्याच्यानंतर ती डायनामिक व्हॅल्यू झाली आणि ऑटोमॅटिक अपडेट व्हायला लागली. तसंच मी क्रायटेरिया रेंज वन जेव्हा दिली त्याच्यानंतर आता क्रायटेरिया वन जो आहे त्याच्यासाठी एक ब्लँक सेल सिलेक्ट केली. त्याच्याच नंतर परत एकदा कॉमा देतोय आणि क्रायटेरिया रेंज टूसाठी परत आपण क्रायटेरिया रेंज जे आपली सिटीचा कॉलम आहे तो पुन्हा एकदा सिलेक्ट करायला लागणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर कॉमा दिला आणि ते आपण पुन्हा एकदा क्रायटेरिया टूसाठी अजून एक ब्लँक सेल सिलेक्ट केली. तुम्ही कुठेही सिलेक्ट करू शकतात, काही फरक पडत नाही. ठीक आहे, तर दुसरा क्रायटेरिया आपण कंप्लीट केलेला आहे आणि ह्याच्यानंतर तुम्हाला पाहिजे तर अजून क्रायटेरियाज ॲड करू शकतात अल वेगवेगळ्या कॉलम्स किंवा वेगवेगळ्या डेटावरती रेंज देऊन. पण आता सध्यासाठी आपण दोन क्रायटेरियाज बघतो आहे. तर मी एंटर मारून आपला फॉर्म्युला कंप्लीट करतो आहे. तर आता बघू शकता इकडे आपल्याला आहे झिरो अंडा का, कारण की आपण इथे दोन ज्या सेल्स दिलेल्या होत्या त्या आपण ब्लँक्स ठेवल्यात. ठीक आहे, तर जसं जसं मी पहिल्या सेलमध्ये इथे मी टाईप करतो आहे सुरत, एंटर दाबलं, काहीच नाही झालं. का काही नाही झालं? कारण की आपण अजून एक सेल जो आहे तो ठेवलेला होता ब्लँक आणि त्या ब्लँक व्हॅल्यूची अजून पण आप त्याला इनपुट मिळालेलं नाही आहे की इथे बाबा काय घ्यायचं आहे, त्याला सम कसलं करायचं आहे. सम रेंज आपण दिलेली आहे ई टूपासून ई ट्वेंटी सेवनपर्यंत जी आहे युनिट सोल्डची. त्याच्यानंतर पहिला क्रायटेरिया जो आपण दिलेला होता तो होता सुरतचा. त्याच्याच नंतर आपण अजून एक ब्लँक सेल ठेवलेली आहे, तिथे मी परत सुरत टाईप केलं तर काय होईल, चला टाईप करून बघूया. मी परत सुरत टाईप केलं, त्यांनी एकच व्हॅल्यू आणून दिली. असं नाही आहे की सुरतमध्ये जर सत्तावीस आहेत तर त्यांनी सत्तावीस दोन वेळा आणून दिलेला आहे. बघू शकता इथे मी वरती चेंज केलेला आहे सुरत टाईप करून तर सत्तावीस आलं आहे. तेच आता जर मी इथे खाली पुणे टाईप करीन, जसं मी पुणे टाईप करतो आहे, अरे बापरे, इथे तर झिरो येऊन गेला. आता असं का झालं असेल मित्रांनो, कोण सांगू शकेल का? कारण की आपण त्याला दोन कंडिशन दिल्या. पहिला क्रायटेरिया काय होता, सिटीमध्ये जाऊन सुरत, दुसरा क्रायटेरिया होता सिटीमध्ये जाऊन पुणे. तर जेव्हा तो सुरत, जेव्हा त्यांनी सुरतला पहिला सम केलं, त्याच्यानंतर त्यांनी पुणेला पण सम केलं आणि त्याकडे दोन व्हॅल्यू आल्या, पण त्यांनी सगळ्यांना एकत्र सम केलं नव्हतं. तर हा जो समिफचा फॉर्म्युला आहे त्याला आपल्याला आता चेंज करायला लागणार आहे. जेव्हा आपण दोन दोन इथे सेल सिलेक्ट केले तेव्हा तो ऑब्व्हियसली किती पण एक्सेल जरी महान असले तरी ती कन्फ्यूज होऊ शकते. आपल्याला काय करायला लागणार आहे, इथे आपण देऊयात इन्स्टेड ऑफ जे फोर्टीन, ठीक आहे, दोन क्रायटेरिया आपण दिले, आपण याला ट्विक करूयात आणि क्रायटेरिया वनमध्येच आपण यांना दोघांनाही सिलेक्ट करूयात, सुरत आणि पुणे. आणि आता आपण ब्रॅकेट कंप्लीट करून एंटर मारूयात. तर बघा काय झालं इथे, त्यांनी दोन व्हॅल्यू दिल्यात, एक सुरतची व्हॅल्यू दिली, एक पुण्याची व्हॅल्यू दिली. कारण की पुण्याची जी व्हॅल्यू आपण आधी बघितली होती ती काय होती, नाईंटी फोर. पण मला काय हवं आहे की ह्या दोघांना सुद्धा मला सम करायचं आहे, ninety four plus twenty seven, तरच जाऊन माझा हा सम इफवाला फॉर्म्युला स बरोबर चालणार, राईट. तर सम इफच्या आधी आता मी काय करणार आहे, एक सम जो आपण आधी फॉर्म्युला वापरला होता सम, तो सम फॉर्म्युला टाकणार आहे आणि पूर्ण फॉर्म्युला कंप्लीट करणार आहे एक लास्टला ब्रॅकेट देऊन. तर तुम्ही बघू शकाल की आपल्याला इथे सम इफ्समध्ये त्यांनी पूर्ण एक व्हॅल्यूचं टोटल आपल्याला दिलं आहे, जे होतं नाईंटी फोर आणि सुरतचं जे होतं ते ट्वेंटी सेवन. तर मित्रांनो तुम्ही बघितले आहेत तिन्ही फॉर्म्युले सम, सम इफ आणि SUMIFS हे कसे यूज करतात, याचे प्रॅक्टिकल यूज केस काय आहेत आणि आपण फॉर्म्युला कसा ट्विक केला हे सुद्धा बघितलं. ठीक आहे, अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी बघत राहा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ज्याचं नाव आहे EXCEL BHARAT. धन्यवाद.